म्हणजे त्याला करंगळी दिली, कंधे को लिया तो कान में मुत्ता है साला म्हणते. ठीक आहे, असं खतरनाक काम झालं होतं यायचं. काय हे एवढं लागते, आपण किस गली में खसखस आहे, त्याच्या छाताडा एवढं शेतो आपण. ठीक आहे, म्हणजे आपल्यासारखे दोन माणसं त्याच्या शरीरातच बसते. ठीक आहे, आणि आपल्यासारखेला तसं एका झटक्यातच उचलते ते. समजलं का? झालं कसं, इकडे लक्ष द्या. ठीक आहे, पंजाब हरियाणा वेगळे झालं. ठीक आहे, आता पंजाब हरियाणा वेगळे झाल्यावर एकोणीसशे साठच्या दशकात प्रचंड कट्टरतावाद पंजाबमध्ये वाढला. याले काँग्रेसनं सपोर्ट केला, कारण तिथं अकाली दल नावाचा पक्ष होता आणि त्याच्यात जर फूट पाडायची आहे, तिथं आपली सत्ता जर आणायची आहे तर आपल्याला कोणाला तरी सपोर्ट घ्यायला लागल. दमदम टकसाय ए एक दमदम टकसाय नावाची एक संघटना स्थापन केली जनरल सिंग भिंद्रनवालेनं. कोणा कोणा कोण होता जनरल? हे लक्ष द्या बे, कोण होता जनरल सिंग भिंद्रनवाले? इकडे लक्ष द्या, जनरल सिंग भिंद्रनवाले पाहून घ्या कसा आहे आता जनरल सिंग भिंद्रनवाले. ठीक आहे, हे लक्ष द्या, ह्या एवढा तुफान होता, एवढ्या हत्या केल्या त्यानं, कारण त्याची लिस्ट संपता संपत नाही. ठीक आहे, आता इकडे लक्ष द्यावे, जनरल सिंग भिंद्रनवाले ह्यावे त्याची हे गँग, याच्यापाशी A K forty seven rocket launcher, automatic A K forty seven होत्या, डायरेक्ट ट्रिगर दाबला का आपोआप फायरिंग चालू राहील कंटिन्यू फर्या संपतपर्यंत. समजलं का? इतका खतरनाक माणूस होता म्हणलं. याच्यापाशी A K forty seven rocket launcher सब आलं कुठून हा प्रश्न आहे का? एवढा पैसा कुठून आला? तर तुम्हाला सांगतो, इंग्लंड, अमेरिका, कॅनडामध्ये पुरे शीख आहेत, त्याच्यातले काही कट्टरतावादी आहे, त्या लोकांनी सपोर्ट केला. त्यावेळेस काँग्रेसनंही थोडाफार सपोर्ट केला. का अकाली दलापासून काही लोक फुटले पाहिजेत. ठीक आहे, मग तिथं दोन ग्रुप पडले, एक अकाली दल, ठीक आहे, एक तिसरा ग्रुप पडला दमदम टकसाय नावाची संघटना स्थापन केली. हे कट्टर, ठीक आहे, खलिस्तानवादी म्हणजे कट्टर, आम्हाला आमचा देश वेगळा पाहिजे, ठीक आहे, अशी मागणी करायला लागली. आता त्याच्यात ए आता त्याच्यात झालं का लक्ष द्या बे, आता त्याच्यात झालं का इकडे लक्ष द्या. आता हे जेव्हा संघटना स्थापन केली, हे लक्ष द्या रे, आता ऑपरेशन ब्लू स्टार झालं कसं लक्ष द्या. ठीक आहे, हे लक्ष द्या, हे सुवर्ण मंदिर, या सुवर्ण मंदिरात ह्या जाचा रस्ता आणि चारही बाजूनं बिल्डिंग आहे. काय बिल्डिंग आहे? ठीक आहे, आणि इथं आहे समोर, हे लक्ष द्या रे, इथून समोर आलं का इकडं आहे अकाल तख्त. काय आहे? अकाल तख्त. आणि याच्या समोर प्रदक्षिणा माराले अशी मोठी जागा आहे आणि इथून मंदिरात जायचा रस्ता आहे आणि चारही भोवताल तळ आहे. काय? मंदिराच्या भोवताल तळ, मंदिराच्या भोवताल काय? आणि ह्या जे बॉर्डर आहे भिंतीची, ठीक आहे, या मंदिराच्या इथं आहे चार ठिकाणी चबुतरे. काय? हा, ठीक आहे, या जागेले म्हणते अकाल तख्त. का म्हणते?
हा, या अकाल तख्तमध्ये गुरु ग्रंथ साहेबा नावाचा ग्रंथ शिकायचा धर्म ग्रंथ जो आहे तो इथं राहते. तो रोज सकाळी इथं नेते आणि संध्याकाळी वापस आणते डोक्यावर. ठीक आहे, ते मागं असे दोन, ठीक आहे, हे धरून राहते. ठीक आहे, पाहिले का तुम्ही? हां, हे मंदिर आता पूर्ण सो सोन्याचं कवच आहे, पहिले फक्त चबुतऱ्यावर होतं वरच्या. ठीक आहे, आता हे शिकायचं, ठीक आहे, धार्मिक स्थळ आहे, प्रत्येकाच्या संवेदना शिकायच्या याच्याशी जुळल्या आहे. आणि शीख धर्म या देशाच्या रक्षणासाठी आहे. तिचं वातावरण असं आहे का पुरं लेकायच्या काही बी खाल्लं का अंगाला लागते. आपण किस गली में खसखस आहे, त्याच्या छाताडा एवढं शेतो आपण. ठीक आहे, म्हणजे आपल्यासारखे दोन माणसं त्याच्या शरीरातच बसते. ठीक आहे, आणि आपल्यासारखे तसं एका झटक्यातच उचलते ते. समजलं का? एक एक पोरगा ते त्याच्या, ठीक आहे, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी देते, त्याला दाढी मिशी सगळे करता येते. आणि एका पोट्ट्याले आपल्या धर्मासाठी ठेवते, त्याला दाढी मिशी काहीच कापता येत नाही. तर ते जेव्हा फेटा खोलते तर त्याचे केस पाहायचे, हे एवढ्याला राम राहते. ठीक आहे, कारण तिकडून वारंवार आपल्यावर हमले व्हायचे, जेवढे हमले झाले ते आपल्यावर पंजाबकडून झाले. आणि ए आणि त्याच्या रक्तात जे, ठीक आहे, त्याच्या रक्तात जे शौर्य आहे ते शौर्य वारंवार युद्ध झेला लागले म्हणून आहे. ठीक आहे, तुम्ही शिकायच्या रक्तात पहा. ठीक आहे, मग त्याची शीख बटालियन जे आहे ते आतापर्यंतच्या भारताच्या इतिहासात इंग्रजांच्या काळात बी इंग्रजांसोबत होती, तेव्हाही पुढं आहे, आणि आताही बी भारतामध्ये शीख रेजिमेंटचं काम तसंच आहे. ठीक आहे, काहून आहे तर वारंवार हमले झाले म्हणून त्याच्या रक्तातच असं, ठीक आहे, खूनच असा खवळलेला भरून आहे पुरा. कारण कंटिन्यू तिकडून हमला झाला, तिकडून मुसलमानाला हमला, म्हणजे ठीक आहे, जे काही भारतात मुघल आले, तुगलक घराणं आलं, ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे लोधी घराणं आलं, जेवढे हमले झाले ते त्यानंच पाहिले. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर ग्रीक आले, ठीक आहे, म्हणजे आर्य आले, त्याचे त्याला बी हुसकावून लावलं, हे सगळं त्याच्याच वाट्याला आलं. मग त्याच्या रक्तात जो, ठीक आहे, शूरपणा आहे तो तुम्हाला शिकायच्याच रक्तात दिसल. आता इथं विषय का झाला, एकोणीसशे सहासष्टले पंजाब वेगळ्या दिला, पंजाब वेगळ्या दिल्याच्या नंतर तिथं कट्टरतावादी लोकांची एक संघटना जन्माला आली आणि त्याचा प्रमुख होता जनरल सिंग भिंद्रनवाले. का नाव होतं? जनरल सिंग भिंद्रनवाले. आता ह्या जनरल सिंग भिंद्रनवालेले काही राजकारणी लोकांना सपोर्ट केला, कायसाठी? का याची संघटना असेल तर काही कट्टरतावादी लोक अलग निघन, त्या देशाची कायदा सुव्यवस्था बिघडन, आपण मग त्या देशात आपला उल्लू का करायचा सरळ आहे. पण हे एखाद्या देशासाठी का असू शकते? घातक असू शकते. याची स्वतःची टोळी होती, याचे बॉडीगार्ड सहा बॉडीगार्ड होते, ते सहा इंडियन आर्मीतले होते, रिटायर्ड झालेले.
समजलं का? आणि त्याच्यापाशी अर्धे जे लोक होते त्याच्या, ठीक आहे, याच्यात भिंद्र जनरल सिंग भिंद्रनवालीची एक टीम होती, ठीक आहे, चांगली दीड दोन हजार लोकांची होती, म्हणजे आणि पूर्ण सैनिक, त्याच्यातले सत्तर टक्के लोक इंडियन आर्मीमध्ये सैनिक राहिलेले लोक होते आणि ते पुरे यानं भरून घेतले होते आपल्या याच्यात. याले पैसा आहे, A K forty seven rocket launcher आहे, पाकिस्तानातून ये, चायनातून ये, कुठून ये funding, Australia, Canada, America, England, तिथं जे शीख होते ते शीख याले फंडिंग करायचे. कोणाले? जनरल सिंग. आणि ह्या म्हणे आम्हाला देश पाहिजे आणि पंजाब नावाच्या देशाला आम्ही नाव देऊ खलिस्तान. का नाव देऊ?
खलिस्तान.
ठीक आहे. खलिस्तानवादी चळवळ प्रचंड वेगानं फोफावत होती. आता याले काही राजकीय लोकांना सपोर्ट केला, यानं ज्या घटना केल्या त्याले फारसा विरोध सुद्धा नाही केला. याने एक वेळा अटक केली तर अटक केली तर पंजाबचा मुख्यमंत्री भारताच्या पंतप्रधानासोबत बोलायला जाते, त्याला सोडा लागत नाही तर कमी जास्त होईल. याले सहा महिन्यात सोडलं अटक केल्यावर. यानं एवढे कारभार केले, एवढे कारभार केले, ह्या पठ्ठ्यानं पंजाबचा डी I G police महासंचालकाची हत्या सुवर्ण मंदिरात दर्शन घ्यायला आला तवा केली. त्याच्यासोबत ए पोलीस महासंचालकासोबत शंभर पोलीसवाले होते, उठून पळाले. दोन तास प्रेत पडून राहिलं. कोणाचं? पोलीस महासंचालकाचं, तरी उचलायला नाही आले. पोलीस महासंचालकाले मारते पठ्ठा सुवर्ण मंदिराच्या गेटवर. कम खतरनाक असन बरं. यानं एका पंजाबच्या मंत्र्याची हत्या दिल्लीत केली. एका बसमधून हिंदू चालले होते, ठीक आहे, सगळ्याच धर्माचे होते, हिंदूले उतरवलं, सहा हिंदूची हत्या केली. त्याच्यानंतर बीबी बीजेपीचा प्रमुख होता, ठीक आहे, त्या बीजेपीच्या प्रमुखाची हत्या कोणा केली? त्याच्याच अंगरक्षकाने केली. त्याच्यानंतर ठीक आहे, हिंदू समाचार नावाचा, ठीक आहे, पेपर होता, त्याच्या, ठीक आहे, संपादकाची हत्या केली. एवढ्या लोकांना मारलं. बरं ते तो सोडा, ह्या पट्ट्यानं डायरेक्ट ए याची जेव्हा अटक झाली, याचे तीन सोबती अटक मध्ये होते, तर याच्या सोबत्यानं दिल्लीहून श्रीनगरला येणारं विमान हायजॅक केलं. आणि विमान कुठं नेलं? लाहोरले. कुठं? लाहोरले उतरू नाही दिलं तर वापस आणलं अमृतसरले. तर सोडा लागलं यायले, यायले सोडलं. पुन्हा दुसरं विमान मुंबईहून जो जोधपूर मार्ग दिल्लीला चाललं होतं, ते हायजॅक केलं. ते अमृतसरले घेऊन गेले, इथं लाहोरले घेऊन गेले, तिथं उतरू नाही दिलं तर अमृतसरले उतरवलं, तिथं लष्करी कारवाई केली. ज्यांना हायजॅक केलं मग त्याले कमांडो कारवाई करून ऑपरेशन करून त्याले मारलं.
इतके खतरनाक होते हे. तुम्ही विचार करा, डोक्षावर बसले होते, डोक्षावर म्हणजे त्याला करंगळी दिली, कंधे पर लिया तो कान में मुत्ता है साला म्हणते. ठीक आहे, असं खतरनाक काम झालं होतं यायचं. का हे एवढे मस्तावून गेले होते का हे स्वतःले सरकार समजायला लागले होते. छटाकभर संघटना. आणि या संघटनेचं नाव होतं, जनरल सिंग भिंद्रनवालेंना स्थापन केलेल्या संघटनेचं नाव होतं दमदम टकसाय. का नाव होतं? दमदम टकसाय. ठीक आहे. आणि याचा नारा होता वाहेगुरु दी खालसा. खालसा म्हणजे शीख. आणि खलिस्तानवादी चळवळ म्हणून हे ओळखली जाते. कोणती चळवळ? हा, जे शीख देश वेगळे मागत होते. का मागत होते? का पाहिजे वेगळ्या देश? मग आता ए.